अरे गुन्हे गुन्हे अरे गुन्हे अरे गुन्हे अरे गुन्हे
ते चालला की बांधतात बैल.
आईला हे गुन्हे आय और चल
हां अजून महागारी, अजून महागारी, अजून महागारी.
आव आई तर राहिले दोन तास पुढं
कुठं कडी कोपरायचा मग तिकडून असं कडीनं जाय पाहिजे पलीकडून.
तिकडूनच जायचं ना,
तिकडून जायचंय. मी बी तुमच्या मागं मागं येऊ का?
हे इथलं घ्यायचं आणि तिकडून यायचं. बघ चिमट धरून खाऊ ग.
असं करायचं का? त्यांचं मुंगसं कुठं गेलं? मुंगसं
मग ते फाटलेत ना, आणावं लागतं दोन मिनिट
फाटलेत नवे घ्या बरं मुंगसं, आता लागणारच आहेत.
लागणारच आहे.
घ्या इकडून.
बसत नाही झाड उचल
झाड उपटू नका, मग काय उपयोग आहे?
चल गुन्हे हात रे. आजची आजची पाच फीट लागेल का मायला वैद होते रे. आय कोणी होय
ते हे काढायचं, वसन काढायचं होतं ना तुमच्याकडं. हात तुमचं दुखत नाही का तसं ते वसन काढू काढू हाताने
फोड आला ना हाताला इड घ्यावं लागेल
फोड आला ना मग ते वसन काढायचं होतं ना, का घरी ठेवायसाठी आणलं काय ते नुसतं?
आता. वर्षाला आऊत धरायचं म्हणलं कुठं राहणार दे रे, खाऊ नको हात दे.
वर्षाला हाऊस धरायचं म्हणजे काय वराना तर टाकून देतात काय काम संपलं की?
कारखान्याला जातो कुठं टाकलं ध्यानात बी राहत नाही. अरे हो
पिठीत बघितलं हो आम्या, माळ्यावर का पिठीत बघितलं या.
कशाचं गवस तू दे मग काढून ठेवा
तसं का म्हणून पाय करायचं आहे? तसं का पाय करायचं आहे?
वरपत नाही ना आता. लय उभाट्या आऊत हाणायचं जमत नाही. बारकाली झाड आहेत, बुजत आहेत, आला आला हाणावं लागतं. गुन्ह्या रे गुन्हे, अरे चाला की बाबा हो द्याय ना.
त्यांना घरी जायचं ना काय केलं
अरे गुन्हे रे घरी नाही काय जायचे.
त्याला मारीत बी नाही तुम्ही, एखादा चटका टाका की एक.
कशाला चटका टाकायचा? एक हा एक चटका
हां मग चला चला ना पुढं बघून त्यो त्याला कळू नाही का पटकन काम करावा जावा घरी म्हणून.
एक चटका हाणला की दोन चार झाडं काढते.
हा मा
असं खेळ आहे ते. गुन्हे रे
कसं काय म्हणजे नाचत चलतंय का? नाचत चलतोय बैल.
दमा दमा घ्यावं लागलं पहिली पाळी. चल चल रे चल असं
इकडं लयच उगवलं बारीक बारीक तण. हा
अर्धे
मालक इकडं लयच उगवलंय बारीक बारीक तण.
अर्धे
हागरा गोळा हे, हागरा गोळा हे बारीक बारीक तण उगवलेलं. हे हे मरत मरत असेल काही पाळीनं मरण
काय माहिती बाबा.
लयच घाम आला बदबदाच.
घ्या घ्या लवकर, फू बडून जायचं या.
अरे थांब की बाबा.
मी जात असते घरी, मग
हम्म, घरी जाते.
जाते का नाही बघा घरी.
काय बघितलं का टपूतच माघार फिरते.
माघारी नसते फिरत, पुन्हा जास्त पळत असते. <laughs> माघारी नसते पळत, मग काय आहे ते.
आग उठून तर जास्तच पाळी म्हणून. अरे पहिली पायळी घालायची म्हणलं का माईचं दूध आठवतंय माहिती आहे का?
हां हे बघा हे बघा, आता हे बाळासारखं त्या ज जपावं लागतंय.
पहिली पाळी मग तसंच ना, मग त्याला जपू जपू सगळे खवाटे जाते तर त्यालाच म्हणजे माईचं दूध आठवतंय बाबा. आता एकदा तास पडलं ऐ जायचं तर जा बरं.
बरं घेणार आहेत का तुम्ही, का जाऊ मी?
तिथं काय म्हणते तसं झालंय. पाणी सुद्धा पाणी सुद्धा नाही इथं
पुन्हा हाक मारू नका. पाणी आणलं की बांधावर आहे.
बांधावर आहे. केव्हा सांगायचं घरी गेल्यावर
मग सांगितलं एकदा प्याला तर पुन्हा डबल आज म्हणायला
संपलं काय की ह्यानं पिलं ना काय.
कणी.
आता एका मिनिटात आवरीत हा, जाऊ नको हा.
हां आताच म्हणलं चापकाने हाणतो जा म्हणून,
सापकाने हाणाय काय मला येड लागलं काय दे अरे दे
चलतच नाहीत बोलायला लागले की.
गुन्ह्या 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 अरे गुन्हे गुन्हे. चल जरा मुरुमाचं रान आहे लय निबर झाले. गुन्हे नुसता हे कियाना उगवलाय कियाना बारीक खातर उगवलाय. अरे आता नुसतं जायचं माघारी यायचं ना, असं जायचं ना लगेच गाडीकडे. गाडीकडे म्हणजे मोटरसायकलकडे नाही, बैलगाडीकडे. अर्ध दोन्ही दोन्ही दमा दमा दमा.
सोन्ना खोट्याचं शिवार आमच्या गावाचं. पाणी कमी असल्यामुळं काय आज यंदा कुठं ऊस दिसेना गेला, थोडा थोडाच ऊस आहे ज्यांच्याकडं पाणी आहे त्यांच्याकडं. कापसाचे रानं असं तर कसे भारी दिसायलेत, पुन्हा आता कापूस आला तर लईच भारी दिसतंय. बैलाला भूक लागली काय की बैल लागलाय चांगलं जास्तच हे करायला, वडावड करायला.
हो हो गवतच खायचं आता, हिरवं खायचीच पाळी आता. चल दमा दमा ऐ दमा
आपल्याला एखाद्या टायमाला पावसाचं झडकं लागल्यावर वैरण पुरण का हो बैलाला?
गई
पुरण का?
दे बघू दे नाही नाही आणावं लागेल शे दोनशे.
अर्धे अजून महिनाभर काय आऊ पावसात झोडपत
आव इथं कुठं पाऊस येणार आहे आता, झालं कामच तुमचं.
दे आहे गुन्ह्या काम झालं.
आव मग काय काळजी करायचं, मग काळजी करायचं काय आहे का?
सोन्या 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 गुन्हे हा गुन्हे गुन्हे लय फडू काही नाही तो.
ह्यांची पेंड संपली काय हो?
हाय हाय दे गुन्हे एवढ्या लवकर संपायची म्हणल्यावर काय.
हाय पेरणीचं हे संपल्यावर ह्यांना उगा अजून एखादं जास्त पोतं खाऊ घाला बरं, टंगटंगा दिसले पाहिजे ते.
दे सॉरी सॉरी दमान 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 गुन्ह्या कसं काय वेळ लागला.
हे त्याला गेलं की हो सुकून, होय वा? पाळी घातलेलं बघा ना, हे लय सुकून गेलं की रट्याला,
हा पाळी घातली
आहे का नाही?
अशी घातली पाळी.
एकदम भारी.
दे हरी अरे दे नाही व्हायला व्हाय गुन्हे गुन्हे हळू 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 रे हळू रे हळू रे हळू रे हळू रे हळू रे हळू हळू रे हळू हळू रे.
हे बी घ्यायचंय होय वा?
हा नाही जायचं आपलं ह्याच्यातून
हे बी घ्यायचंय. मग हे कसं घ्यायला? ह्याच्यातून चाललात होय?
त्याच्यातून ते झाडावर माती जाते लय. हळू गुन्ह्या दगड लय
काय म्हणलात? आता दा रानच डोंगर डोंगर साईडचं आहे, दगडच असते नाही तर काय असते.
ह्या दगडावर त्या दगडावर त्या दगडावर ह्या दगडावर
आता ते वजाचा दगड काढायचा का तिकडंच नेऊन टाकायचा?
इकडे नेऊन टाकायचा पुन्हा नगर का पुन्हा हुडकायचं काय.
असं होय.
अरे यायला म्हणलं आव जिथले तिथे ठेवायचा म्हणजे आपल्याला पुन्हा दुसऱ्या पाळीला गावसाला पाहिजे.
हाव
रोज एक दगड हुडकायचा.
जमतंय.
या बा आहे का असं या बा ते
हम्म हम्म हम्म. लागणे एखाद्या बरेच तसं त्याला धरीत जावा.
आता झोपून डायरेक्ट घरी.
आता घरी. गुन्हे चल हट. गुन्हे चल. हो. गुन्हा ये.
बुर्र बघा वाटाकडे जाताना काय चालत येत खाना खाना, जणू काम नाही केलं त्यांनी.
चला बसायचं का?
नाही नाही नाही.
ए.